नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजपचा उद्धव ठाकरेंना फोन, शिंदे सत्तेबाहेर, नवीकरण नवी समीकरणे जुळण्याची शक्यता. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात नवीन ट्विस्ट आलेला दिसत आहे. राज्यात मुख्यमंत्री पदावरून चाललेला गोंधळ, एकनाथ शिंदे यांची नाराजी, अजित पवार यांचा देवेंद्र फडणवीस यांना समर्थन आणि मुख्यमंत्रीपद मुख्यमंत्रीपदासाठी असलेली नावे, त्यामध्ये देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, पंकजा मुंडे, मुरलीधर मोहोळ किंवा अनेक भाजपच्या नेत्यांची नावे काही दिवसापासून पुढे येत असतानाच राज्यात आता एक वेगळंच समीकरण होत आहे. उद्धव ठाकरे यांना दिल्लीतील भाजप नेत्यांनी संपर्क केल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. एकनाथ शिंदे ते गृहमंत्रालयासाठी अडून बसले, त्यामुळे सुरुवातीला ते मुख्यमंत्रीपदासाठी अडून होते. मात्र भाजपने त्यांना ठेंगा दाखवल्यानंतर ते सध्या मूळ गावी साताऱ्याला सुद्धा गेले आणि आजारी असल्याचं सांगितलं. त्यानंतर अजित पवार हे सुद्धा मुख्यमंत्री होतील की काय अशी चर्चा असते. आता वेगळीच चर्चा पुढे आल्याने उद्धव ठाकरे यांना सोबत घेऊन भाजपा सरकार बनवू शकते असं दिसत आहे. कारण भाजपची जुनी नैसर्गिक मैत्री आणि एकनाथ शिंदे यांची नाराजी यामुळे सत्तेत जर भाजप भाजपाच असेल तर सगळी मंत्रिपदही भाजपलाच भेटतील आणि उद्धव ठाकरे यांच्या बाहेरून दिलेल्या पाठिंब्यामुळे सरकारसुद्धा बनेल आणि पाच वर्षेसुद्धा टिकेल. परंतु एकनाथ शिंदे यांच्यात जर विभागणी झाली तर भाजपचे आमदारसुद्धा नाराज होतील. मुख्यमंत्रीपद भाजपा शिंदेंना आता देऊ इच्छित नाही. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांचे विश्वासू आमदार वरुण सरदेसाई यांनी सुद्धा भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याबाबत एक मोठं वक्तव्य बैठक घेतल्याचं समजतंय. त्यामुळे जर उद्धव ठाकरे यांना पुन्हा पक्ष आणि चिन्ह हे देऊन भाजपला बाहेरून पाठिंबा देऊ पाच वर्षे भाजपचाच मुख्यमंत्री पाहिजे असेल तर उद्धव ठाकरेंना ते बरोबर घेऊ शकतात. त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी संपर्क केल्याची महत्त्वाची माहितीसुद्धा सूत्रांनी सांगितलेली आहे. परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडून अजून हिरवा कंदील त्यास मिळाला नाहीत, कारण लोकशाहीच्या विरोधात भाजपा आहे आणि उद्धव ठाकरे भाजपासोबत जाण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यामुळे ते महाविकास आघाडीसोबतच राहतील असं दिसतंय. त्यामुळे आता पुढे भाजपा काय करते याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे जे भाजपासोबत जाणार नाहीत त्यांनी जावं की नाही? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.